रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
धुळे लोकसभा मतदारसंघासाठी 20 मे रोजी मतदान होत आहे. त्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने तयारी करण्यात आली आहे. मतदारसंघातील सुमारे 1969 मतदान केंद्रावर मतदान साहित्य वितरण करण्यात येत आहे. यासाठी सुमारे 9,000च्या वर कर्मचाऱ्यांचे नियोजन करण्यात आलेले आहे. संवेदनशील मतदान केंद्रावर पोलीस बंदोबस्त देखील लावण्यात आला आहे.
लोकसभेच्या निवडणुकीचं उद्या मतदान आहे. नेमकं आपला जिल्ह्याभरात किती बंदोबस्त आहे, काय सांगा?
उद्या धुळे पार्लमेंटरीचं लोकसभा मतदानाचं वोटिंग आहे. त्या अनुषंगाने पोलिसांनी देखील मोठ्या प्रमाणात बंदोबस्त डिप्लॉय केलेला आहे. आपल्याकडे केरळमधून 3 आर्म्ड पोलीस फोर्सेस आलेले आहेत, 3 कंपन्या आलेल्या आहेत आणि आंध्र प्रदेशमधून आपल्याकडे एक आर्म्ड पोलीस कंपनी आलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्याला मध्य प्रदेशमधून साधारणतः हजाराच्या वर आपल्याकडे होमगार्ड्स प्राप्त झालेले आहेत. आपण पोलिंग बूथ व्यतिरिक्त 100 मीटरचा देखील बंदोबस्त ठेवलेला आहे. आपण सेक्टर पेट्रोलिंग मोठ्या प्रमाणात वाढवलेली आहे. Police station patrolling, sector patrolling आपण ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे सर्व अधिकाऱ्यांबरोबर आपण स्ट्रायकिंग फोर्सेस दिलेले आहेत. RCP आपण रिझर्व ठेवलेली आहे. याप्रमाणे आपण असा मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला आहे.
सर, एकूण टोटल तरी संख्या किती असेल?
आपल्याकडे आता जवळजवळ 4 पॅरामिलिटरी फोर्सेस साधारणतः 400च्या आसपास आहेत. होमगार्ड आपल्याकडे साधारणतः हजाराच्या वर आहेत. आपल्याला बीडकडून सुद्धा साधारणतः 300 अंमलदार आलेले आहेत. आपल्याला महाराष्ट्र पोलीस अकॅडमीतून सुद्धा 26 अधिकारी प्राप्त झालेले आहेत आणि आपल्या जिल्ह्यातले जवळजवळ 80%च्या वर सर्व पोलीस आणि अधिकारी आपण या बंदोबस्ताकरिता वापरलेले आहेत.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.